जून महिना सुरू झाला की शाळेचा डब्बा हे मोठं टेन्शन आईच्या डोक्यावर असतं. पुन्हा तोच प्रश्न, डब्यात काय द्यायचं आणि मुलांनी डबा पूर्ण नीट खायला हवा. खरं तर पोषक आहार हा सर्व वयोगटातल्या व्यक्तींसाठी आवश्यक आहे, पण वाढत्या वयासाठी मुलांसाठी पौष्टिक आणि संपूर्ण आहार हा अत्यंत आवश्यक हा असतोच. आता मुलांचा डब्बा बनवायचं म्हणजे शाळेतल्या डब्याचे मुलांसाठी नियोजन करताना त्या संदर्भात मुलांशी बोलायला तर हवंच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहार आणि त्यांचे परिणाम याबद्दल मुलांशी संवाद तर अत्यंत आवश्यक अत्यंत आवश्यक आहे. चुकीच्या आहाराचे कसे चुकीचे परिणाम होतील हे जर मुलांना समजावून सांगितलं तरच मुलं स्वतःचं पौष्टिक आहारासाठी सहज तयार होतात. याचा अर्थ मुलांनी pizza पास्ता खाऊ नये असं नाही, पण त्यातही त्यांना पौष्टिक कसे बनवता येईल हे आज आपण बघू. आता दोन दिवस झाले स्कूल सुरू झाले, पण चपाती भाजीच देत होती. म्हटलं की ब्रेकफास्ट तरी स्कूलमध्ये मिळून जातं, मग म्हटलं की आपण चपाती भाजी आपण लंचसाठी देऊ. पण ॲक्च्युअली काय केलं की थोडं तरी चपाती ही रिटर्न आपल्याला घरी येतच होता, म्हणून म्हटलं की चला अशा पद्धतीने एकदा करून बघू, बघूया आज तरी घरात डबा परत रिटर्न येतो का चपाती वगैरे. तर रेग्युलर ह्याच्यामध्ये जसं आपण रोज चपाती करून घेते त्या पद्धतीने चपाती करून घेतली आणि त्यामध्ये थोडंसं आपले टोमॅटो सॉस, मायो आणि pizza सॉस वगैरे घातली. हे कधीतरी एक दिवस द्या, असं नाही आहे की मी म्हणत रोज रोज वगैरे द्या, पण हे झटपट होणारं आहे आणि मुलांनाही आवडेल आणि pizza बर्गरशिवाय की ह्याही गोष्टी थोडंसं बरं आहे. आणि ॲक्च्युली ज्या काही भाज्या खातात ना ती मुलं तुम्ही इथं ॲड करू शकता. तर फक्त तिला टोमॅटो हवा होता, कांदा वगैरे काही नको होतं. पनीरसुद्धा ह्यामध्ये तुम्ही घालू शकता, त्यामुळे मुलं आवडीनं सुद्धा खाऊ शकतात. आणि नंतर वरून चिली फ्लेक्स घातला मी. तर प्र-, काय वाटतं की प्रत्येक मुलांची भूक ओळखून त्याचप्रमाणे त्यां-, त्याच प्रमाणात त्यांच्या डब्यात ना पदार्थाचे प्रमाण किती असावं हे आपण ठरवायला हवं. आणि नंतर ना सगळ्यांचा फेवरेट आपल्याला चीज, चीज तुम्ही घालू शकता आणि जसं मुलांना आवडेल तसं घाला, भरपूर प्रमाणामध्ये घातलं तरी चालेल, कारण चीज हे हेल्दीच असतं आपल्या मुलांसाठी, त्यामुळे चीज घाला, रोल करून द्या. आणि अशा पद्धतीने जर आपण केलो ना तर चपाती खरंच घरी परत येणार नाही आहे आणि तुमच्या आवडीच्या भाज्याही यामध्ये जातील आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. ह्याला काही मेहनत घ्यावी लागते किंवा बेक करावं लागतं अशा पद्धतीमध्ये काही नाही आहे. ब्रेड वगैरे काहीच जात नाही आहे त्यांच्या पोटामध्ये, फक्त जाऊन थोडासा श्वास जातो. पण ठीक आहे ना की थोडं एक पंधरा दिवसातून एकदा किंवा एक महिन्यातून एकदा जरी दिला तरीही चालेल हे. आणि नंतर ना थोडंसं मी तूप लावून इथे ना की भाजून घेत आहे, म्हणजे काय होतं की छान असं कुरकुरीतपणा जरासा येऊन जातो आणि जे आतमध्ये चीज असतं ते मेल्ट होतं, त्यामुळे अजून थोडंसं खूप छान लागतं चवीला. अशा पद्धतीने मी आज तिला डबा करून दिला तर ती खूप खुश आहे. तर चला बघू आज आपल्याला रिटर्न चपाती येते का. ॲक्च्युली मला तर वाटतं की असं जर खात असेल ना तर मुलांना अजिबात येणार नाही आहे आणि जरी सोबत स्वीट दिला तर स्वीट परत येईल, पण हे पदार्थ तरी काय आपल्याला घरी परत येणार नाही आहे.
तुम्हाला माहीत आहे की मुलांचा डबा कसा असावा, तर ॲक्च्युली काय असतं की आता रोज टिफिन आपलं सुरू होत असतं, तर थंडीच्या दिवसात ना मुलांची पचनशक्ती चांगली असते. आता पावसाळा आपला सुरू होईल, त्यावेळी मुलांना पचायला जड असलेले पदार्थ दिले तरी चालेल. आणि ज्या पदार्थामध्ये प्रथिने जास्त जातात ते पदार्थ लवकर खराब होण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ उन्हाळ्यात वरण किंवा डाळ लवकर खराब होते, त्यामुळे उन्हाळ्यात जास्त प्रथिने असलेले पदार्थ देणे टाळावे. आणि पदार्थ जेवढे कोरडे असावेत, कारण पाणी जास्त असलेले पदार्थ खराब लवकर होतात. आणि फोर्थ अशी आहे की डब्यात तळलेले पदार्थ नसावेत, कारण मधल्या सुट्टीनंतर मुलांना परत अभ्यास असतो, त्यात त्यांना सुस्ती येऊ शकते. आणि मुलांना गोड पदार्थ डब्यात देणे खरंच टाळा. एकतर गोड पदार्थांची सवय होऊ लागते आणि मुलांना शाळेत झोप येऊ शकते. पंधरा दिवसातून एक महिन्यातून एकदा दिला तरी काही हरकत नाही. डब्यात काय आहे सांगितल्यावर ना तर मुलंही खरंच खूप खुश होतात. तर स्कूलला चालली, स्कूलला तिलाही सोडून आले. त्याच वेळेला पाऊस हा हमखास असतोच. खूप वेळा अनुभव आलेला आहे की जेव्हा आम्ही स्कूलला सोडतो आणि तिला पिक करायला जातो त्याच वेळेला पाऊस असतो आणि अदर टाईमला ना की पाऊसच नसतो. पण तिला टू व्हीलरच हवी असते, फोर व्हीलर नको असतं तिला. त्यामुळे म्हटलं की आपण चला टू व्हीलरना सोडून येऊ. पाऊस थोडासा कमी झालेला होता तोपर्यंत सोडून आलेलं बरं, म्हणून सोडून आले तिला. छान तीही स्कूलला गेली. आणि साहेबांना आज वर्क फ्रॉम होम होतं आणि आज होता आपला जागतिक पोहे दिन, म्हणून म्हटलं आज पोहे दिन आहे आणि पोहे प्रेमी आहे आम्ही, तर आपल्याला पोहे तर बनतोच आज. म्हणून म्हटलं की इंदोरी पोहे खरंच खूप छान आहे तिथले. जाऊन घरी बनवून खाण्यापेक्षा मस्त असा पाऊसही पडत होता, म्हणून विचार केला की जाऊन आपण छान असा इंदोरी पोहे खाऊ आणि आपला जागतिक पोहे दिन साजरा करू. मस्त होता. तुम्हीही छान पोहे करून खावा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यात खासियत अशी आहे की या पोहेमध्ये मला बडीशेप दिसला आणि अख्खे धणे दिसले, त्यामुळं हा मी क्लोज व्हिडिओ घेतला आणि नक्की एकदा बनवून बघा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूच आपण. See you in next video. Bye bye. Take care. Please do subscribe.